सोलापूर महापालिका प्रशासनातील 26 संवर्गातील 226 पदभरती प्रक्रियेसाठी उमेदवारांना ऑनलाईन अर्ज सादर करण्याकरता 31 डिसेंबर 2023 पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. तसे शुद्धीपत्रक महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी काढले आहे. अनेक वर्षांनंतर सोलापूर महापालिकेत भरती करण्यात येत आहे. अत्यावश्यक सेवेतील वर्ग 1 ते 4 मधील 26 संवर्गातील एकूण 226 पदांचा समावेश आहे. सोलापूर महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील रिक्त असणारी ही पदे सरळ सेवा प्रवेशाने भरण्यासाठी महापालिका प्रशासनाकडून जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. सोलापूर महानगरपालिकेच्या 226 पदभरतीसाठी अर्ज सादर करण्याकरता 10 ते 30 नोव्हेंबर 2023 अखेरपर्यंत कालावधी देण्यात आलेला होता. त्यानंतर उमेदवारांनी अर्ज सादर करण्यासाठी 20 डिसेंबर 2023 रात्री 12पर्यंत पहिली मुदतवाढ देण्यात आली होती. दरम्यान अर्ज सादर करण्यासाठी पुरेसा प्रतिसाद मिळण्याकरता दुसऱ्यांदा मुदतवाढ देण्यात आली आहे. उमेदवारांनी अर्ज सादर करण्याकरता 31 डिसेंबर 2023 रात्री 11 वाजून 55 मिनिटांपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे, असे महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी काढलेल्या शुद्धीपत्रकात म्हटले आहे. सोलापूर महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील गट अ अराजपत्रित ते गट ड मधील विविध 26 संवर्गांकरता 226 जागा भरण्यात येत आहेत. www.solapurcorporation.gov.in या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावेत, असे आवाहन करण्यात आले आहे.